फिल्म अभिनेता अक्षय कुमार आणि बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हे दोघेही आता नक्षलवाद्यांच्या निशाण्यावर आहेत. त्याला कारण ठरलंय ते त्यांचं दातृत्व आणि देशाप्रतीचं प्रेम. छत्तीसगडमध्ये नक्षल्यांसोबतच्या चकमकीत शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना या दोघांनीही मदत केली होती. या मदतीलाच आक्षेप घेत नक्षल्यांनी चक्क एक पत्रक काढून आता दोघांनाही जीवे मारण्याची धमकी दिली आहे. अक्षय कुमार हा नेहमीच आपल्या फिल्ममधनं देशप्रेमाचा संदेश देत आलेला आहे. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. प्रशांत, काय अपडेट्स?
अश्विन, खरं तर नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये जे जवान शहीद होत आहेत त्या जवानांना समाजाच्या अशा विविध स्तरातून मिळणारा जो पाठिंबा आहे तो पाठिंबा पाहिल्यानंतर नक्षलवादी कुठेतरी बिथरल्याचं दिसतं आहे आणि म्हणूनच अशा पद्धतीचं पत्रक काढून त्यांनी जे सेलिब्रिटी या शहीदांच्या कुटुंबांना मदत करतायत त्यांचा निषेध केलेला आहे. 11 मार्चला छत्तीसगडमध्ये हल्ला झालेला होता. छत्तीसगडच्या सुकमामध्ये CRPFचे जवळपास 12 जवान शहीद झालेले होते आणि त्यांना अक्षय कुमारनं 1 कोटी 8 लाखांची म्हणजे प्रत्येक जवानाच्या कुटुंबाला जवळपास 9 लाखांची मदत केलेली होती. शिवाय बॅडमिंटनपटू सायना नेहवाल ही देखील या शहीदांच्या कुटुंबांना मदत करण्यासाठी पुढे आलेली होती. तिनं 50,000ची मदत जी आहे ती प्रत्येक कुटुंबाला जाहीर केलेली होती. आणि अशा पद्धतीने जेव्हा सगळ्या थरातून शहीदांच्या कुटुंबांना पाठिंबा मिळतो, एक प्रकारे सगळा समाज जो आहे तो या शहीदांच्या पाठीशी उभा राहतोय हे पाहिल्यानंतर नक्षलवाद्यांना कुठेतरी आपल्या चळवळीबद्दल किंवा मोहिमेबद्दल ची जी समाजाच्या मनातली भूमिका जी आहे किंवा प्रतिमा जी आहे ती घसरत चालल्याची जाणीव कुठेतरी होऊ लागली आणि त्याच रागातून त्यांनी अशा पद्धतीचे एक धमकी वजा पत्र जे आहे ते या सेलिब्रिटींना लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की या शहीदांच्या कुटुंबांना केलेली मदत जी आहे ती देशभक्ती तिला म्हटलं जाऊ शकत नाही, तर उलट ही गरीब जनतेसाठी मारक आहे. कारण या ठिकाणी छत्तीसगडच्या मध्ये सैन्य दलाची जी उपस्थिती आहे त्याच्यामुळे गरिबांचं शमन किंवा गरिबांना दडपण्यासाठीच हे अर्ध सैन्यबल जे आहे ते या ठिकाणी उपस्थित असतं आणि म्हणून जवानांच्या बद्दल काही अपशब्द देखील त्यांनी वापरलेले आहेत आणि या जवानांच्या बद्दल जी मदत केलेली आहे मदतीचा आपण निषेध करतो आणि भविष्यात अशी मदत केली जाऊ नये अशा पद्धतीचं पत्रक या नक्षलवाद्यांनी काढलेलं आहे.
हो, ठीक आहे प्रशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.
ले चलो इसको खातिरदारी।
या सगळ्या प्रकरणावर पोलिसांनी नेमकं काय म्हटलंय, काय माहिती दिली आहे तीही बघूया.
नक्सलियों द्वारा पर्चा जारी किया गया है जिसे बरामद किया गया है। दक्षिण सब जोनल कमेटी द्वारा ये पर्चा जारी किया गया है और इस पर्चे में अभिनेता अक्षय कुमार और प्रसिद्ध खिलाड़ी साइना नेहवाल ने जो शहीद जवानों की मदद की है उसकी निंदा की है। तो संबंधित जो पर्चा उसे बरामद करने के पश्चात विवेचना में लिया गया है और आगे की कार्रवाई हम लोग कर रहे हैं।